प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि ह्या अमावस्या तिथीला आपल्याला अत्यंत साधा, सोपा आणि शंभर टक्के प्रभावी असणारा अकरा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. यंदा दोन सप्टेंबर सोमवार या दिवशी पिठोरी अमावस्या आली आहे. पिठोरी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या समजली जाते. ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला दर्श अमावस्या, त्याचप्रमाणे सोमवती अमावस्या असं देखील म्हणतात. सोमवती अमावस्येला जर का आपण काही प्रभावी उपाय केले तर यामुळे आपल्याला नक्कीच चांगले फायदे आणि रिझल्ट हे बघायला मिळतात. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पितरांना तर्पण सोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. यंदा पिठोरी अमावस्या दोन सप्टेंबर सोमवार रोजी साजरी केली जाणार आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय कसा करायचा, केव्हा करायचा याच विषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. अमावस्या तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी समजली जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असे उपाय करायचे आहे. या उपायामुळे आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जेचा प्रवेश होणार नाही. आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होईल. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा यामुळे दूर होईल. असा हा अत्यंत प्रभावी अकरा आंब्याच्या पानांचा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेमध्ये समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून संविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जात आहे. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते.
म्हणूनच आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कुठल्याही मांगलिक कार्यक्रमामध्ये सर्वात अगोदर आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक मानले जाते, म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आपल्याला अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण बनवून लावायचं आहे. यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पाने अर्पण करण्यासाठी ठेवली जातात. या दिवशी आपल्याला अकरा आंब्याची पानं आणायची आहे. पानं आणताना ती स्वच्छ आणा, फाटलेली आणू नका. देठासहित अकरा आंब्याची पानं घ्या. आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या, थोडंसं गंगाजल त्यावर शिंपडून घ्या आणि अकरा आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला एक बनवायचं आहे. ह्या तोरणावर किंवा ह्या आंब्याच्या पानांवर प्रत्येकी पानावर आपल्याला हळदी कुंकू ओलं करून याचा एक एक आपल्याला टिपका द्यायचा आहे आणि याचं तोरण बनवायचं आहे. हे तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणजे तुमच्या कोणत्याही गुरूंचा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचं देखील नामस्मरण करू शकतात आणि हे तोरण तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपला उंबरठा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेरचा परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावर आवर्जून या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तुम्ही हे तोरण सकाळपासनं ते तुम्ही बारा वाजेच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे अनेक प्रकारचे पॉझिटिव्ह इफेक्ट किंवा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होतं आणि जर का आपण आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तर यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात स्थायी स्वरूपात अखंड वास करते. म्हणून प्रत्येक शुभ दिवशी आपण आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जशा चांगल्या गोष्टी केल्या जातात तशाच वाईट गोष्टी आपल्या घरातनं बाहेर काढण्यासाठी किंवा वाईट गोष्टींनी आपल्या घरात येऊ नये यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे असतात आणि ह्या उपायांनी आपल्याला चांगलेच रिझल्ट बघायला मिळतात. तर या दिवशी आवर्जून आपल्याला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण बनवून मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आता हे तोरण दोन दिवसानंतर सुकल्यावर आपल्याला काढून घ्यायचं आहे.
पानं सुकेपर्यंत जर का तुम्ही तोरण दरवाजाला ठेवलं तर यातून आपल्याला निगेटिव्ह ऊर्जा पुन्हा तयार होऊन ती मिळते. यासाठी पा हे तोरण बघा, कुठल्याही झाडाची पानं ही दोन ते तीन दिवस चांगली असतात, त्यानंतर ती सुकायला लागतात आणि अशी सुकलेल्या पानांचं तोरण आपल्या दरवाजाला चुकूनही आपल्याला ठेवायचं नाहीये. हे तोरण काढून घ्यायचं, एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकतात किंवा तुम्ही निर्माल्यात देखील हे टाकू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा काही उपाय आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील फरशी आपल्याला या दिवशी पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर, थोडंसं जाड मीठ, चिमूटभर हळद आपल्याला न विसरता टाकायचं आहे आणि या याने आपल्या घरातील सर्व फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील घाण, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर निघून जाते. तर या पद्धतीने आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.